देखभालीच्या खर्चात वाढ अशा प्रकारची बातमी 28 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळ या वर्तमानपत्रात छापून आली. खरं तर ह्या बातमीची जनजागृती होणं फार गरजेचं होतं, म्हणून आज हा स्पेशल व्हिडिओ आपल्यासाठी. इमारती SRAच्या योजनेमध्ये उभ्या राहतात, टोलेजंग इमारती तयार होतात, परंतु सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे त्या मेंटेनन्सचा. ह्यापूर्वी जी योजना होती ह्या योजनेमध्ये सर्वसामान्य इमारतीमध्ये ज्या सदनिका असायच्या त्या प्रति सदनिकेमागे 40,000 रुपये विकासक डिपॉझिट स्वरूपात द्यायचा, ज्याच्यामध्ये जो मेंटेनन्स असायचा सोसायट्यांचा तो इमारतीचा तो संपूर्ण केला जायचा. परंतु ह्याच्यामध्ये रकमेमध्ये कुठेतरी वाढ झालेली आहे, ती तब्बल वाढ दुपटीपेक्षा जास्त झालेली आहे, ज्याच्यामध्ये आता प्रति सदनिकेमागे 1 लाख रुपये विकासक आपल्या नावाने सोसायटीमध्ये त्या जमा करणार आहेत, त्याचा फरक जो पडणार आहे त्याच्यामुळे इमारतीमध्ये जो सर्वसामान्य वर्ग होता, जो एक कामगार वर्ग असेल किंवा आमच्या घरकाम करणाऱ्या महिला असतील, ह्या सर्वसामान्य लोकांना मुंबईसारख्या शहरात राहणं परवडणार आहे आणि मुंबईतच राहून त्यांना आपल्या सदनिकेमध्ये राहून आपल्याला त्यांचा संपूर्ण मेंटेनन्स फ्री असं जगता येणं फार आता सोपं झालेलं आहे. ही बातमी प्रसारमाध्यमातून आली, त्या बातमीचा आम्ही थोडंसं सखोल तुम्हाला माहिती देतोय. प्रति सदनिकेमागे ज्यावेळेस 1 लाख रुपये जमा होतील तर एखाद्या इमारतीमध्ये समजा जर 200 सदनिका असतील तर 200 इंटू 1 लाख रुपये म्हणजे एका सोसायटीमध्ये जवळपास 2 करोड रुपये जमा होऊ शकतात. जे 2 करोड रुपये आपण बँकेमध्ये FD स्वरूपात डिपॉझिट करून त्याच्यातून येणाऱ्या व्याजातून आपल्या संपूर्ण इमारतीचा खर्च जो काय मेंटेनन्स असेल तो काढणं किंवा तो करणं अगदी सोपं जाणार आहे. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.